मध्यरात्रीपासून लोणार तालुक्यात मुसळधार पाऊस. पांगरा डोळे गावात पुन्हा शिरले शेतातील पाणी. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान. पांगरा डोळे येथील घटना. पांगरा डोळे येथील घटनेमुळे गावातील नागरिकांच्या डोळ्यात आले पाणी. बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार तालुक्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. तालुक्यातील पांगरा डोळे, टिटवी, नांद्रासह परिसरात मुसळधार पाऊस झाला आहे. मात्र यावेळी पुन्हा एकदा पांगरा डोळे परिसरात मुसळधार पाऊस झाल्याने शेतातील वाहणारे पाणी थेट पांगरा डोळे गावात पुन्हा शिरले. गावातील काही घरात पाणी शिरल्याने घरातील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. असेच शेतातील पाणी दरवर्षी गावात शिरते आणि गावातील घरांचे नुकसान होत आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे अनेक वेळा या संदर्भात तक्रार दिली, मात्र प्रशासन याला गांभीर्याने घेत नसल्याने दरवर्षी पाणी गावात शिरते आणि घराचे मोठे नुकसान होते. त्यामुळे उपाययोजना म्हणून गावाबाहेरून नाली खोदण्यात यावी आणि शेतातील पाणी बाजूला असलेल्या नदीत सोडून द्यावे, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. भविष्यात जर काही मोठी दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. लोणार तालुक्यातील ग्राम पांगरा डोळे येथे गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने लोकांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. धनधान्य, इलेक्ट्रिक सामान तसेच दररोज लागणारे साहित्य पाण्यात बुडाल्याने मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. गावकऱ्यांमध्ये प्रशासनाविरुद्ध तीव्र रोष आहे.
पाऊस सुरू झाला होता.
रात्री 1:30 वाजल्यापासून, 2 वाजल्यापासून माझ्या घरात पाणी आलं. एवढा पाण्याचा साठा झाला की माझे 7 पोते गहू भिजले, हा, माझं खत भिजलं.
सात थैल्या खत होतं, पण त्या खताचं पाणी झालं.
पाणी झालं.
बंद माल भिजला, दाणा भिजला, बंद पसारा पाण्यात डुबला. आम्हाला बसायला जागा नाही, आम्ही बाजावर बसलो, बंद पसारा बाजावर ठेवला.
माझा क्लिअर हेडी होय. मी
3 वाजेपासून आम्ही रातपासून जागी आहे. रातपासून आम्ही घरातलं पाणी उपसतो. सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे. गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
तर असं पाणी किती दिवस येत आहे का नेहमी चालू राहतं असं?
नेहमी चालू आहे. पाणी आलं की घरात पाणी येतं.
आणि पुन्हा एक तर हे इरीवालेही पाणी सोडतात. आतापर्यंत 10 लोक पडली इथं.
पुन्हा 100 मोटरचं पाणी रस्त्याने येतं, पाणी शेवाळायला लागलं, लोक पडायला लागले. रात्रंदिवस त्रास आहे आम्हाला पाण्याचा या.
ठीक.
आणि
मुख्यमंत्र्यांनी याच्यावर दखल घ्यायला पाहिजे, काही न काही. गावाच्या सरपंचांना, नेत्यांना पण दखल घ्यायला पाहिजे.
आणि याच्यासाठी उपाययोजना काय करायला पाहिजे?
रातभर आम्ही
उपाययोजना म्हणजे ना गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे. हा, आणि हे इरीवाल्या पाण्यावाल्याला मी सांगायला पाहिजे की वारंवार पाणी सोडू नका इकडून.
आमची नुकसान भरपाई करून द्यायला पाहिजे सरकारनं.
ठीक.
नमस्कार, मी आकाश चाटे, मनसे तालुका उपाध्यक्ष लोणार. वारंवार पांगराडोळे गावातील शेतातून येणाऱ्या पाण्याची तक्रार वारंवार प्रशासनाकडे केली असताना पण प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. प्रशासनाला वारंवार सांगून कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासन या ठिकाणी करत नाही. ते असंच पाणी दरवर्षी प्रत्येक पावसाला लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतंय. आज पण जो रात्री 1:30 वाजेपासून पाणी सुरू होता, त्याने भयंकर मोठी आपत्ती अशी पांगराडोळेवासियांवर आलेली आहे. हे पाणी भरपूर जणांच्या.